नमस्कार मित्रांनो, Devendra life CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. हे हम हे आहे आमच्या मक्याचं शेत आणि पावसाची सध्या गरज आहे. मका आता थोडा थोडा यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. खूप छान पद्धतीने म्हणजे इथं मका तयार झालेला आहे. त्याच्यात थोडंसं गवत पण वाढलेलं आहे. आणि आमचा हा मयूर हा मयूर इथं शेतामध्ये कधी कधी येत असतो. तो वाट पाहतो मक्याची, कधी तयार होतात आणि कधी आपल्याला खायला मिळतील म्हणून. आणि या बाजूला आहे सोयाबीन. आमचं शेत गावाला लागूनच आहे, त्याच्यामुळे आमची घरंसुद्धा शेतातच आहेत. खूप छान पद्धतीने आता पावसाची वाट पाहत आहेत. पाऊस कधी पडेल जेणेकरून आम्हाला परत मक्याला खत लावता येईल. हे आमचे बैल आहेत, सध्या त्यांचा आराम चालू आहे आणि आराम करत आहेत या पद्धतीने. तिकडं आमचा एक गोरा बांधलेला आहे, इकडं काही आहेत आणि ज्याचं त्याचं काम जो तो करत आहे. आम्ही मात्र मस्तपैकी शूटिंग काढत आहोत. मयूर आलेला आहे पहिलेच. आणि या ठिकाणी हा हितेश पा कसा मोबाईल पाहतो आहे. आणि या ठिकाणी सर्व गायी आज शांतपणे बसलेल्या आहेत. या पा आमच्या आई शेण टाकून आराम फर्म शेण टाकून बसलेले आहेत. शेण टाकून झालेलं आहे त्यांचं. आमच्या शेळ्या कशी पाहते कॅमेराकडे ती. गावाकडे आलं की वेगळाच आनंद असतो. आता आपण परत मयूर आणि हितेशकडे जाऊया, ते काय करतायत ते पाहूया. इकडं सुद्धा काही बकऱ्या बांधलेल्या आहेत. या मयूर आणि त्यांच्या बकऱ्या आहेत. तिकडे एक मोठा बोकड पण आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला Devendra life CHANNELमध्ये तुमचं स्वागत करतो. त्याच पद्धतीने आमच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमेंट जरूर करा.